lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत.
आज आपण अळूच्या मुळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो अळूच्या मुळ्या घेतलेल्या आहे आणि 2 बटाटे घेतलेले आहे. तर आपण त्यांना उकळायला घालू. हे उकडताना थोडं मीठ घालू. अळूच्या मुळ्यांची भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी मसाला काढलेला आहे तो दाखवते. एक मोठा कांदा घेतलेला आहे चिरून, एक टमाटा घेतलेला आहे चिरून, जिरं घेतलेलं आहे 1 चम्मच, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, गरम मसाला घेतलेला आहे 1 चम्मच आणि कापून खोबरे घेतलेले, सुके खोबरे 5-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे कापून, कोथिंबीर घेतलेला आहे. आता आपण काय करू, कांदा आणि खोबरे हे भाजून घेऊ. आता खोबरे टाकलेलं आहे, थोडं तेल टाकू. खोबरे भाजून झालेले आहे, ते काढून घेऊ. भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, 1 चमचा जिरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा. आता मिक्सरमध्ये काढून घेऊ. अळूच्या मुळे आहे त्याचीच मी साल काढून उकडून साल काढून घेतलेली आहे आणि बटाट्याची सुद्धा साल काढून घेतलेली आहे. आता आपण त्यांना जरा फ्राय करून घेऊ. असे दाबून घ्यायचे, असे फ्राय करायला टाकायचे. बटाटे कापून फ्राय करून घेतलेले. आता हे मस्त फ्राय झालेले आहे. आता आपण याची भाजी बनवू. आता खर्चीवर तेल घालू. आता वाटून घेतलेला मसाला घालू. मसाल्यामध्ये धने पावडर टाकू, चवीनुसार मीठ टाकू, हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची, लाल तिखट, टमाटा घालू, थोडं पाणी घालू. तेल सुटेपर्यंत शिजू देऊ. मसाला चांगला शिजून झालेला आहे, तेल वरती आलेलं चांगलं. आता आपण ते अळूचे मुळे आणि बटाटे हे चांगलं परतून घेऊ. याला व्यवस्थित हलवून घेऊ. 1 मिनिटासाठी झाकून ठेवू. कोथिंबीर घालू. आता 1 ग्लास पाणी घालू. एक उकडी व्यवस्था शिजू देऊ. आता चांगली भाजी शिजून झालेली आहे. आता आपण ते वाढू. अळूच्या मुळ्या, बटाटा, त्याची भाजी, चपाती, काकडी, कांदा, टमाटो सोबत खाऊ.
lalita marathi kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.